नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण माफीनामा या लघु कादंबरीतील शेवटचा माफीनामा ऐकणार आहोत आणि त्याचप्रमाणे या कादंबरीचा शेवटसुद्धा ऐकणार आहोत. आता जास्त वेळ न दवडता आपण सुरुवात करू. शेवटचा माफीनामा. राणी. नवी पिढी म्हणून आमच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. या पिढीला मॅनर्स नाहीत, आचारविचार माहिती नाहीत, हे सगळे मटेरियलिस्टिक, यांनी जुने काही वाचले नाही, संस्कार हा शब्दच यांच्या कोशात नाही, अशी आमच्यावर टीका केली जाते. पण काळाबरोबर सगळं काही बदलतं हे यांना मान्य नाही. समजतं पण उमजत नाही असं म्हणूया हवं तर. इतकं चांगलं सुशिक्षित सुसंस्कारित घर पाठीशी असताना माझ्या आईने पळून जाऊन अग्रवाल कुटुंबातील मुलाशी लग्न केलं. याला तुम्ही काय म्हणाल? हे कसले संस्कार? हे कसं जस्टिफाय कराल? आपले आईवडील काय म्हणतील? कुटुंबाची समाजात कशी बदनामी होईल? प्रख्यात वकील असलेल्या आबांची समाजात कशी छी थू होईल याचा विचार देखील आला नाही आईच्या मनात. प्रेम वगैरे सर्व आपल्या जागी ठीक आहे, पण लहानपणापासून जपलेल्या जोपासलेल्या लळा जिव्हाळ्याच्या नात्याचे काय? त्याला काहीच किंमत नाही का? चारित्र्य म्हणजे काय? कुणाला चरित्रहीन म्हणायचं, कुणाला सुसंस्कारित म्हणायचं, कुणाला वाया गेलेला म्हणायचं? ही परिणामं आता बदलली आहेत. काळाने परिस्थितीने सगळंच चित्र वर खाली झालंय, रंग आकारासह. आता आपल्याला नव्या भिंगातून बघावं लागेल अवतीभोवतीच्या परिस्थितीकडे. डोळ्यात मोतीबिंदूचे आवरण साचले की नवे लेन्सेस लावावे शस्त्रक्रिया करून, हे समजून घेतलेलं बरं. त्या मानाने आमचं अग्रवाल कुटुंब काय, माझे आजोळ काय, सारेच पुढारलेले समजूतदार आहेत. अग्रवाल मंडळींनी घरून पळून आलेल्या माझ्या आईला शशीला सहज स्वीकारलं, आनंदाने, कपाळावर आठ्या ठेवून नाही. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा याच कुटुंबातील मोठ्या सुनेने, भाभीने पुढाकार घेऊन माझ्या आईबाबांना माझ्यासह आजोळी नेऊन मला आजी आजोबांच्या मांडीवर सन्मानानं ठेवण्याचं धाडस केलं. विशेष म्हणजे आबा, आजी, माई, घरच्या सगळ्यांनी झालं गेलं विसरून आम्हाला मोठ्या मनाने आनंदाने स्वीकारलं. हे मला विसरून चालणार नाही. एक शशी पटवर्धन कुणा राजेश अग्रवालशी घरातून पळून जाऊन बंड करून लग्न करते आणि माझं मात्र मधल्यामध्ये सँडविच होतं. इकडे अग्रवाल कुटुंबात हिंदी भाषा, खाणं पिणं वेगळं, चालीरीती वेगळ्या, आजोळच्या घरी मराठी भाषा, वेगळे संस्कार, वेगळे सणवार, याचा मला अर्थातच अप्रत्यक्ष फायदा झाला पुढील शिक्षणासाठी अमेरिकेत गेल्यावर. तिथे जाण्यासाठी मला सपोर्ट मिळाला तो प्रणव मामाचा. बायोटेक्नॉलॉजीसाठी त्यानेच कॉलेज सुचवलं. त्याच्या सर्वत्र ओळखी, त्याच्या शब्दाला मान. माझे ग्रेड्स चांगले असेल तरी चांगल्या प्रोफेसरच्या हाताखाली काम करण्याची संधी त्याच्यामुळेच मिळाली.
मी स्वतःला सपोर्ट करू शकेन इतकी स्कॉलरशिप देखील मिळाली. प्रीती, प्रेम तिथेच वाढले, शिकले. त्यांचं देखील गायडन्स मिळालं. दुरून आपल्या माणसाचं मोठेपण कळत नाही, पण प्रणव मामा किती ग्रेट आहे, त्याचं किती नाव आहे, प्रतिष्ठा आहे हे तिथे अमेरिकेत गेल्यावर समजलं. माझी युनिव्हर्सिटी आणि त्यांचं वास्तव्य यात अंतर असलं तरी तिथे आपलं कुणीतरी आहे हा आधारच पुरेसा असतो. हा आधार माझ्यासारख्या अग्रवाल कुटुंबातील मुलीसाठी मोठा होता. माझ्या हातून चूक घडली ती याच काळात, इथल्या वास्तव्यात. सुरुवातीला इथे आल्यावर थोडा कल्चरल शॉक बसतो. इथलं मुक्त मोकळं वातावरण, इथले शिष्टाचार याचं दडपण असतं. इंडियात नॉनव्हेज काय, अंड देखील न खाणारी मी इथं मित्रमैत्रिणींबरोबर नॉनव्हेज खायला शिकले. मला ते आवडायला लागलं हे कबूल केलं पाहिजे. आमच्या वर्गात बहुसंख्य अमेरिकन असले तरी चीन, जपान, कॅनडा अशा इतर देशातले देखील विद्यार्थी होते. प्रत्येकाची संस्कृती, खाणं पिणं वेगळं. हॉस्टेलमध्ये एकदम फ्री वातावरण. कुणीही कुणाच्याही रूममध्ये जाऊ शकत होतं. वातावरण तनामनाला चार्ज करणारं होतं. आठवडाभर भरपूर अभ्यास. इथे शिकवणं कमी, होमवर्क, प्रोजेक्ट, सबमिशन, प्रॅक्टिकल हेच जास्त. शिवाय कधीही क्वीज टेस्ट. थंडीत देखील घाम गाळणारी मेहनत करावी लागायची. कॉपीकॅट चालणार नाही हे आधीच प्रोफेसरांनी सांगितलेलं. चुका झाल्या तरी हरकत नाही, पण त्या चुका करीत शिका हा मंत्र. माझा एक रिसर्च प्रोजेक्ट अमेरिकन मुलाबरोबर होता. आम्हाला एका महत्त्वाच्या जीन्सवर काम करायचं होतं. नॅनो पार्टिकलचे पृथक्करण करायचं होतं. प्रोफेसर कडक होते. ते रोज प्रगती विचारायचे. इथं वेळेचं बंधन नव्हतं. रात्री देखील लायब्ररी, प्रयोगशाळा उघड्या असत. पीएच डी करणारे विद्यार्थी तर प्रयोगशाळेत, डिपार्टमेंटमध्ये झोपत असत वेळ पडल्यास. एकदा आम्ही रात्री दोनपर्यंत प्रयोग करत होतो. तुमचे काम जेव्हा यशाच्या शेवटच्या टप्प्यावर असते तेव्हा उत्साह प्रचंड दांडगा असतो. एक प्रकारचे चार्जिंग वातावरण असते अवतीभोवती. सगळं लक्ष प्रयोगात, रिझल्टमध्ये, बाकी सारं विसरायला होतं. त्या दिवशी रात्री काम संपलं. मनासारखे म्हणजे प्रोफेसर म्हणाले तसे अपेक्षित रिझल्ट्स मिळाले. त्यामुळे आम्ही दोघेही आनंदात होतो. प्रयोग संपल्यावर हवे ते रिझल्ट मिळाले तेव्हा जेम्सने मला चक्क मिठी मारली. प्रयोगशाळेत आम्ही दोघेच होतो. तो त्याचा उत्स्फूर्त स्पर्श मलाही सुखावून गेला. लॅब लॉक करून आम्ही कॅम्पसमधून परतायला लागलो. सुनसान रस्ता, भयंकर बोचरी थंडी, सगळीकडे थंडगार दव, गारठून टाकणारं वारं. जेम्सची रूम जवळच होती, माझी जरा लांब अंतरावर. जेम्स म्हणाला, let's go to my room. आपण काहीतरी खाऊया, स्ट्रॉंग कॉफी घेऊया, मग पहाटे उजाडल्यावर तू जा आपल्या हॉस्टेलला. रात्र बरीच झाली आता.
मला कळेना काय करावं. त्याचे म्हणणे रास्त होते. एवढ्या रात्री मी कशी जाणार अशा थंडीत? त्याला जाण्या येण्यासाठी चकरा करायला लावणं मला योग्य वाटत नव्हतं. प्रश्न काही तासांपुरता होता. सकाळी तो मला पोहोचवून देणार होताच, किंवा सकाळी मी एकटी देखील जाऊ शकत होते. मी होकार दिला. आम्ही जेम्सच्या रूमवर आलो. थंडी वाढतच होती. बर्फ देखील पडायला सुरुवात झाली. गेल्या गेल्या त्याने हीटर ऑन केला. आम्हा दोघांसाठी ब्रेड, टोस्ट, आमलेट तयार केले, सॅलड केले, शिवाय मग भरून मस्त कडक कॉफी. आम्ही गप्पा मारत बसलो सोफ्यावर. तो आपल्या घरचं सांगायला लागला. आई वडिलांचा डायव्हर्स झालेला, वडिलांनी दुसरं लग्न केलं, आई पुन्हा डेटिंग करते. यात त्याला काहीच वाटत नव्हतं. मीही त्याला आईने कसे पळून जाऊन लग्न केले हे सांगितलं. तेव्हा तो खळाळून हसत म्हणाला, हे तुमच्या हिंदी सिनेमात होतं तसंच ना? मी होकार दिला. इकडची मुलं आमच्याबरोबर डब केलेले हिंदी सिनेमे आवडीने बघत होते. बोलता बोलता केव्हा आमचं खाणं संपलं, केव्हा कॉफी संपली आणि केव्हा आम्ही जवळ आलो काहीच कळलं नाही. कुणी पुढाकार घेतला आठवत नाही, पण जोर जबरदस्ती मुळीच नाही. अधिकार गाजवणं नाही, इच्छेविरुद्ध काही घडलं असंही नाही. सारा खुशीचा नैसर्गिक मामला. कुठेही पश्चात्ताप नाही. आपण काही पाप करतो ही भावना नाही. आपला पाय घसरलाय, काही भयंकर घडलंय अशी भीती नाही, प्रतारणा नाही, काहीच नाही. जितक्या सहजतेने आम्ही प्रयोगशाळेत एकत्र काम केलं, इथे आल्यावर ज्या सहजतेने कॉफी प्यालो त्याच सहजतेने आम्ही एकत्र आलो, एक झालो. अगदी खरं सांगते, मला ते सारं नैसर्गिक वाटलं. शारीरिक गरज होती का? होय होती. भावनिक गुंतवणूक होती का? होय होती. पश्चात्ताप झाला का? तर मुळीच नाही. निखळ आनंद हा असाही असू शकतो हे पहिल्यांदा कळलं. मनासारखे रिझल्ट आले तेव्हा प्रयोगशाळेत जेम्सने मारलेल्या घट्ट मिठीचा आनंद आणि त्याच्या रूमवर उत्स्फूर्तपणे समर्पित होण्याचा आनंद, पहिल्या पहिल्या प्रणय स्पर्शाचा आनंद सारखाच होता. Purely natural. त्यात काहीही अशुद्ध, अपवित्र, अप्रामाणिक वाटलं नाही. त्यावेळीही नाही, त्यानंतर देखील नाही. हा अनुभव पहिलाच आणि अमेरिकेतील शेवटचाच. मी त्याला प्लॅटॉनिक लव्ह वगैरे म्हणणार नाही. आफ्टर ऑल ती शरीराची त्या क्षणाची गरज होती. मोह होता का? नाही. आसक्ती मुळीच नाही. एखाद्या क्षणी एखादी गोष्ट आपल्याला तीव्रपणे करावीशी वाटते, उत्स्फूर्तपणे करावीशी वाटते, त्या क्षणाचे ते आव्हान असते, ज्याला आपण नैसर्गिक साथ देतो, फारसा विचार न करता स्वतःला झोकून देतो, त्या आनंदाला नाव नसते.
प्यार को प्यार ही रहने दो और कोई नाम ना दो, असं काहीतरी. कारण त्या पहाटे एकमेकांचा निरोप घेताना, पार्टिंग किस करताना दोघांनी एकमेकांना म्हटलं, thank you very much. कुणी सिंथेसायझर किंवा हार्मोनियमवर छान तान घ्यावी आणि त्या स्वरांना त्याच आवेगात, जोशात कुणी ड्रमवर, तबल्यावर ताल द्यावा. बघता बघता ती तालसुरांची महफिल कळसाला पोहोचावी. गाणारे, वाजवणारे आपण, ऐकणारे, एन्जॉय करणारे देखील आपण, असा स्वर्गीय स्वरानंद होता तो. त्या झोपाळ्यावर कितीतरी दिवस झुलत होते मी एकटीच. मनात द्वंद्व सुरू होतं. सांगावं का कुणाला? प्रणव मामाला, त्याच्या मुलीला प्रीतीला, की आईला, की आबांना? To tell or not to tell या प्रश्नाने त्यावेळी माझा चक्क हॅमलेट झाला होता. पण मी कुणालाच काही सांगितलं नाही, कारण अशा गोष्टींवर कोण कसे रिॲक्ट करेल याचा नेम नसतो. पेल्यातले वादळ कधी रौद्ररूप धारण करेल सांगता येत नाही. आताही आम्हाला माहिती नाही. आबांच्या सांगण्यावरून आम्ही सारे हे प्रामाणिकपणे लिहितोय खरं, वडील या नात्याने त्यांचा मान राखावा म्हणून अन स्वतःच्या मनातलं मळब दूर व्हावं, आज सारं स्वच्छ व्हावं म्हणूनही. पण आबा या सगळ्या माफीनाम्यांचे काय करणार? हे लिहिलेलं सगळ्यांना कळणार का? हे हातातले पत्ते ओपन होणार का? तसं झालं तर कुणी काय लिहिलं, कुणाचं कसं, कुठे चुकलं, किती पडझड झाली, कुणी कसं सावरलं, हे सारं उघड होईल. त्याचा परिणाम काय? किती गदारोळ माजेल, किती रिश्टरचा भूकंप होईल या कुटुंबात, सगळ्यांच्या घरात. कुणालाच काही कल्पना नाही करता येत सध्या तरी. प्रत्येकजण सुचेल ते सुचेल तसं मन मोकळं करतोय, पण या विषयावर एकमेकांशी चर्चा नाही, बोलणं नाही. प्रत्येकजण आपापल्या परीने मन मोकळं करतोय. अनेकदा अपचन झाल्यासारखे वाटते, मळमळ होते, आतलं सगळं वर वर आल्यासारखं वाटतं, ओकारी होईल असं विचित्र फील येतं. जोपर्यंत आतलं बाहेर येत नाही, पोटातली मळमळ ओकारी वाटे बाहेर पडत नाही, तोपर्यंत आपल्याला बरेच वाटत नाही. मला वाटतं आमच्यापैकी प्रत्येकाने हेच केले असणार. आत साचलेले बाहेर काढायचे, लिहून काढायचे, जसेच्या तसे, लाज संकोच न बाळगता. जे विसरले जात नाही, आतल्या आत टोचून स्वस्थ बसू देत नाही, ते या निमित्तानं शेवटचं एकदा आठवून कायमचं विसरायचं, रिलॅक्स व्हायचं. काही चुकांचा पश्चात्ताप होतो, काही चुकांची लाज वाटते, काही चुकाच आपलं आयुष्य घडवतात, तर काही चुका विसरायचं ठरवलं तरी विसरता येत नाही. उलट त्या आठवणी गोंजाराव्या वाटतात पुन्हा पुन्हा.
आबा म्हणतात तेच खरं. फार मागे वळून पाहू नये, विनाकारण भूतकाळात रमू नये, भविष्याचाही नको तितका विचार करू नये. त्यामुळे फक्त काळजी वाढते, टेन्शन वाढतं. आपण जे डिझर्व करतो ते योग्यतेप्रमाणे आपल्याला मिळतेच. आपलं भविष्य, आपलं सुख हे आपल्याच हातात असतं. इतर कुणी त्यात ढवळाढवळ करू शकत नाही. त्यामुळे फक्त हातातला वर्तमानाचा जिवंत क्षण जगावा, भोगावा, तोच खरा आनंद, तेच खरं सुख. मी तेच तर केलं, माझं काय चुकलं? अर्थात हे सारे लपवून मी काही चूक केली असे कुणाला घरच्यांना वाटत असेल तर मी त्यांची माफी मागते मनापासून. आजचा हा शेवटचा माफीनामा इथेच संपला. आता आपण कादंबरीच्या शेवटाकडे आलो आहोत. शेवट. सगळ्या घराने आबांचे ऐकले. लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सगळे लिहिते झाले. प्रत्येकाने आपल्या मनाचे कप्पे, आतले लॉकर उघडले. अनेक दिवसांपासून जे आतल्या आत सलत होते, डाचत होते ते बाहेर आले. रुतलेला काटा निघावा तसे. प्रत्येकाने जसे जमेल तसे प्रामाणिकपणे लिहिण्याचा, सांगण्याचा प्रयत्न केला. यात कुणीही त्याचं लेखन कौशल्य तपासणार नव्हतं, व्याकरण तपासणार नव्हतं. जे कुणाला तरी सांगितल्याशिवाय चैन पडणार नाही, ज्यामुळे कुणीतरी दुखावलं गेलं आहे, त्यामुळं अपराधासारखं वाटतं आहे, तेच साध्या सोप्या सरळ शब्दात लिहायचं होतं. जेव्हा आबांना जाणवलं की हे असं लिहिताना संकोच वाटण्याची शक्यता आहे, म्हणजे घरातल्या घरात ठीक आहे किंवा काही मर्यादित लोकांपर्यंत ठीक आहे, पण घरच्या साऱ्यांना, लहानांपासून मोठ्यांना कळायला नको आहे, त्याने वादळ निर्माण होण्याची शक्यता आहे, संबंधातील ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा आबांनी सर्वांची यातून सुटका केली. प्रत्येकाने सारे काही लिहून बंद लिफाफ्यात आबांना द्यायचं किंवा त्यांच्या पर्सनल ईमेलवर पाठवायचं. म्हणजे हे सारे वाचण्याचा अधिकार फक्त आबांना आहे, इतर कुणाला नाही. तेच ठरवतील मग याचं काय करायचं ते. सगळ्यांचं सगळं लिखाण आबांपर्यंत पोहोचले आहे. आबांनी ते जमेल तसे वाचून काढले. कुठे हळहळ, कुठे विषाद, कुठे धक्का, कुठे करुणा, कुठे डोळ्यात पाणी. वाचता वाचता वेगवेगळ्या भावविश्वातले कितीतरी रंग अनुभवले त्यांनी. वकील या नात्याने माणुसकीचे, नातेसंबंधांचे, कौटुंबिक कलहाचे अनुभव होतेच त्यांच्या गाठीशी. समज, गैरसमज, आशा, अपेक्षा, आपण समजतो काय, आपल्या धारणा काय आणि प्रत्यक्षात ती व्यक्ती असते काय, वागते काय, सगळंच आश्चर्यकारक.
आबांना एक मात्र जाणवलं, प्रत्येकानं जीवन सहन केलं आहे, जसं आहे तसं स्वीकारलं आहे. चुका करण्यात चूक नसते, चूक करून ती मान्य न करणे हे चुकीचे असते. आपले चुकले हे माहिती असूनही माफी न मागणे, अहंभाव जोपासणे हे चुकीचे असते. या ठिकाणी चूक झाली तरी द्वेषभावना नाही, तक्रार नाही, कुणाबद्दल तिरस्कार नाही. आपलं चुकलं हे प्रत्येकाला मान्य आहे. काय चुकलं हे देखील समजलं आहे. या कबुली जबाबात खंत आहे, पश्चात्ताप आहे, धैर्य आहे. कुणीही मैदान सोडून जाण्याच्या भूमिकेत नाही. जे घडलं त्यातून बरंच काही शिकल्याची, कमावल्याची पॉझिटिव्ह भावना आहे. या केलेल्या चुकांनी त्यांना हिंमत दिली आहे, पुढील लढ्यासाठी बळ दिलं आहे, त्यांना समर्थपणे जगण्यासाठी सशक्त केलं आहे, सजग केलं आहे. आबांना हेच तर हवं होतं. या प्रयोगामागे हाच शुद्ध हेतू होता त्यांचा. त्यामुळे या घरातली नाती अधिक घट्ट होतील, मोकळी होतील. आता नात्यात आडपडदा राहणार नाही. वागण्या बोलण्यात मोकळेपणा, प्रामाणिकपणा असेल. सगळे एकमेकांना समजून घेतील, सहन देखील करतील. हेच आबांना साधायचं होतं वर जाण्यापूर्वी. सत्तरी पार म्हणजे बोनस आयुष्य. केव्हा काय होईल नेम नाही. जाण्यापूर्वी आपण सगळी नाती एकाच माळेत छान घट्ट गुंफली याचं समाधान आबांना आहे आता. आबांनी ठरवलं, हे आता सांगून झालेलं ज्याच्या त्याच्याजवळ राहायला हवं. एकाच दुसऱ्याला कळून फार काही साधलं जाणार नाही. उलट विनाकारण गैरसमज होतील, असलेल्या विश्वासाला तडा जाईल, जखमा होतील नव्या. आपण सुंदर विणलेली वीण उसवली जाईल. हे व्हायला नको. कुटुंबासाठी, घरासाठी हे हिताचं नाही. आबांनी आपलं विल, इच्छापत्र केलंच होतं, ते त्यांनी सुधारलं. त्यात त्यांनी शेवटी लिहिलं, माझ्या कपाटात बंद असलेले सर्वांचे माफीनामे, काही लिफाफे, काही ईमेलचे पेनड्राईव्ह हे सारे माझ्या देहाबरोबरच नष्ट करून टाकावे, न बघता जाळून टाकावे. हे माफीनामे लिहिण्यामागचे उद्दिष्ट सफल झाले आहे. ही नाती, हे घर यापुढेही असंच घट्ट टिकून राहणार आहे. या जगाचा, तुम्हा सर्वांचा निरोप घेताना हे समाधान माझ्यासाठी पुरेसं आहे. नेहमीप्रमाणे या दिवाळीत सगळे एकत्र येणार आहेत, एकमेकांना भेटणार, मौजमजा करणार. बाहेरून, अमेरिकेतून येणाऱ्यांची रिझर्वेशन केव्हाच झाली आहेत. मध्ये कोरोनामुळे भेटी झाल्या नव्हत्या. आता आभाळ स्वच्छ झालं आहे, वातावरणात मोकळी हवा आहे. प्रत्येकाची मनं देखील अशी स्वच्छ मोकळी झाली आहेत. माफीनामे लिहून यावर्षी खूप धमाल येणार आहे. आबा, आई, माई सगळेच थकले आहेत. वयोमानाप्रमाणे हे सगळेच थकले आहेत, पण सार्थ जीवन जगल्याचे समाधान देखील आहे. आबांच्या मनात कधीतरी पाल चुकचुकते, ही शेवटची दिवाळी तर नाही आपली?
आबा सगळ्यांचे माफीनामे कपाटात नीट ठेवले की नाही ते बघतात. बदललेल्या विलवरून शेवटचा हात फिरवतात. तेवढ्यात उषाचा आवाज येतो, ऐकलत का? यू एसहून व्हिडिओ कॉल आहे. प्रीती प्रेमला बोलायचं आहे तुमच्याशी. आबांची आतली मरगळ एकदम दूर होते. ते आपलं वय विसरतात. सगळ्यांचे माफीनामे वाचून मनात उठलेली वादळं विसरतात आणि नव्या उत्साहाने, उमेदीने अमेरिकेतील नातवंडांशी बोलायला लागतात. हसतात, खिदळतात, वय विसरून, माफीनामे, इच्छापत्र सगळं काही विसरून. आजच्या भागामध्ये आपण शेवटचा माफीनामा व या लघु कादंबरीचा शेवट ऐकला. एकंदरीत ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.